नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. विदर्भामध्ये सर्वात मोठी प्रसिद्ध असलेली उमरखेड येथील दहीहंडी रद्द. उमरखेड महागाव मतदारसंघामध्ये गेल्या 3 दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार झाल्यामुळे अनेकांची पिके पाण्याखाली गेली व संसार उघड्यावर पडल्यामुळे दहीहंडी हा आपला सांस्कृतिक सण असला तरी आपल्या संवेदना या प्रसंगी जागृत ठेवल्या पाहिजेत, असे मत भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी नितीन भुतडा बोलताना म्हणाले, 11,11,111 रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यक निधीला सुपूर्द करणार. यावेळी माजी आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, महेश भाऊ काळेश्वरकर, रोहित भाऊ वर्मा, अतुल खंदारे, रमेश चव्हाण आदी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाणून घेऊया नितीन भाऊ भुतडा यांची प्रतिक्रिया.
या ठिकाणी स्वर्गीय प्रमोद महाजन चॅरिटेबल ट्रस्ट, स्वर्गीय बंकटलाल भुतडा बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून दरवर्षी जे दहीहंडीचं आयोजन केल्या जाते, यावर्षी उमरखेड आणि महागाव या दोनही तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. आपण विचारही करू शकत नाही एवढं अतोनात नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं आणि सर्वसामान्य नागरिकाचं झालेलं आहे. आणि त्यामुळं यावर्षीचं जे दहीहंडीचं आयोजन आहे, हे आयोजन या ठिकाणी रद्द करण्याचा निर्णय आमच्या संयोजन समितीनं या ठिकाणी आज घेतला आहे. आणि जी या दहीहंडीची बक्षिसाची रक्कम आहे ती 11,11,111 रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीला त्या ठिकाणी डोनेट करण्याचा निर्णयसुद्धा आमच्या संयोजन समितीने या ठिकाणी घेतलेला आहे. जी परिस्थिती या ठिकाणी उमरखेड महागाव तालुक्यातील लोकांवर ओढवलेली आहे, या परिस्थितीतून त्यांना पुन्हा उभं करण्याच्या दृष्टीनं जी काही तन मन धनानं मदत लागेल ती मदत करण्याचं सुद्धा नियोजन आमच्या संयोजन समितीने या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितप्रमाणे अशा पद्धतीचे जे कार्यक्रम असतात, जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, ते शेतकरी असेल, सर्वसामान्य माणूस असेल, यांना तणावमुक्त करण्याच्या दृष्टीनं अशा पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम वेळोवेळी वेळ प्रसंगानुसार त्या ठिकाणी आयोजन करणं हे सुद्धा गरजेचं असते आणि त्यामुळंच अशा पद्धतीचं आयोजन दरवर्षी आमची या ठिकाणी संघटना, आमचं ट्रस्ट हे या ठिकाणी करत असते. निश्चितपणानं पुढच्या वर्षी निसर्गानं साथ दिल्यावर ईश्वराच्या कृपेनं याहीपेक्षा मोठं भव्य दिव्य नियोजन पुढच्या वर्षी.